लढत या ठिकाणी संपन्न होते. नितेश शिर्के चढाईसाठी असणारे नितेश शिर्के. यानंतर केदारनाथ आंबतखोल कालकाई प्रसन्न कुशवडे संघाला विनंती असेल, कृपया आपण ताबडतोब तयार राहायचंय. नितेश चढाईसाठी आहे, उत्तम दर्जाची चढाई नितेशला करावी लागणार आहे. दरम्यान रोहित केतन मध्यरक्षक आणि या वेळेला नितेशला मात्र पकड होते. चैतन्य सुर्वे याचा सिंहाचा वाटा. रोहित शितप चढाईसाठी असणार आहे. आपण पाहतो या ठिकाणी चेतन विकास कदम जोरदार आक्रमण करण्याची गरज आहे ती रोहित शितप याला चेतन झगडेच्या बाजूने. बघूया आपण या ठिकाणी एक उत्तम दर्जाची चढाई रोहित शितपकडून होते का. पहिल्या चढाईमधून आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी नितेश मात्र मैदानाच्या बाहेर जाताना चढाईसाठी असणार आहे तो तेजेश शिंदे. एक उत्तम दर्जाचा चढाईपटू ज्याची रॅपिड रेड आपण पाहिलेली आहे, फुटवर्क कमालीचं आहे, ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला निश्चितच एक उत्तम प्रकारचं योगदान देण्याचं काम करतो तोच तेजेश मात्र या ठिकाणी असफल होऊन आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो तुळशीदास शिर्के. उभय संघामधली लढत अधिक रंजक केली जाणार आहे मित्रांनो. या ठिकाणी मात्र धमाका आणि पुन्हा एकदा धमाल करतोय तो तुळशीदास. सुपर रेड. यानं जर आपण असं काम केलं ना तर गरमागरम मॅचचं वातावरण आपल्या बाजूला बदलण्याची तयारी केली जाते. तोच तुळशीदास मात्र या ठिकाणी उत्तम प्रकारची कामगिरी करतोय. चार शून्य असा फरक. पुन्हा एकदा तेजेश शिंदे चढाईसाठी असणाऱ्या मित्रांनो उत्तम प्रकारची कामगिरी तेजेश कडून होते का पाहायचंय. टच केल्याचा दावा सक्सेस होतोय. केतन शिंदेवरती प्रहार करतोय. एक गुण आपल्या बाजू. तुळशीदास नितेशच्या बाजूने जोरदार आक्रमण मित्रांनो चढवलं जातं. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय नितेश आणि तुळशीदास अशी ही लढाई. हो, शेवटच्या क्षणापर्यंत सक्सेस होतोय तो तुळशीदास शिर्के. टार्गेट केलं जातंय. नितेश मात्र पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर. तेजेश शिंदेवरती संपूर्ण भरोसा दर्शवला जातो मित्रांनो. एक उत्तम प्रकारची रॅपिड रेड फुटवर्क ज्याचा कमालीच आहे, ज्याच्या जोरावरती प्रत्येक चढाईमधून हमखास गुण प्राप्त करण्याची कला तेजेश कडून घेतली जाते का पाहायचंय. आणि या वेळेला तेजेशला उत्तम पकड. जोरदार आक्रमण पुन्हा एकदा तुळशीदास कडून. आणि या वेळेला मात्र सहा एक अशी परिस्थिती असताना आपण पाहतो पहिलं सत्र या ठिकाणी चालू असताना सार्थक चढाईसाठी असणार आहे.
सार्थक शेवटचा एक गडी. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आशा पल्लवित केले जातात का पाहायचंय. ओंकार कदम कडून टॅकल केला जातो. तीन गुणांची तुळशीदास शिर्के चढाईसाठी, ज्याच्या उंचीचा फायदा उठवला जातो आणि खऱ्या अर्थानं बोनस कंप्लीट करण्याचे त्याची कला ही अद्भुत असते आणि ज्याच्या जोरावरती एक उत्तम दर्जाचं योगदान आपल्या संघाला देण्याचं कायमस्वरूपी काम करतो तो तुळशीदास शिर्के. जर्सी क्रमांक तेवीस एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करताना सुरेख चढाईच्या जोरावरती पुन्हा एकदा बोनस कंप्लीट करतोय आणि आता मात्र खरी जबाबदारी येऊन जबाबदारी येते ती तेजस शिंदे याच्यावरती. खोलवर जायचंय, निश्चित चैतन्याच्या बाजूला जोरदार आक्रमण करायचं. मध्यरक्षक केतन शिंदे रोहितला टार्गेट करायचं आणि या वेळेला मात्र सक्सेस होतोय. मल्टी गुणांची कमाई, दोन गुणांची कमाई करतोय तो तेजस शिंदे. अकरा तीन. पुन्हा एकदा तुळशीदास चेतन जगडीच्या बाजूला जोरदार आक्रमण चढवलं जाते. या ठिकाणी मात्र जोरदार आक्रमणाच्या जोरावरती दोन गुणांची पुन्हा एकदा कमाई. या ठिकाणी तेजस शिंदे चढाईसाठी याच्या एकट्याच्या खेळीवरती आज या खऱ्या अर्थानं नितेश लगातार बाहेर जातोय. हो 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 ओंकार चव्हाण, ओंकारला या ठिकाणी मात्र सफल ठरवतोय तो तेजस गुण घेतोय तो आपल्या बाजून. पहिलं सत्र जवळजवळ समाप्तीकडे वळत असताना दोन मिनिटाचा कालावधी आहे, पण आतापर्यंत या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्याला बदल घडवून आणला तो उत्तम दर्जाचा खेळाडू आहे तुळशीदास शिर्के. आतापर्यंतचे गुण घेण्याचं ज्यानं काम केलं, लांबच लांब हात गुण घेण्याची कला अवगत करणारा तुळशीदास वारंवार सफल होतो का पाहायचंय आणि निश्चित या वेळेला टार्गेट करतोय आपल्या हाताच्या साहाय्यानं गडी घेण्याची कला. नितेशला सलग तिसऱ्यांदा टार्गेट करतो मित्रांनो. या ठिकाणी नितेश लगातार मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा तेजस आता मात्र धमाका करतो का पाहायचं. गरज असताना सुकाई कुत्रे संघाला एक उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण प्रभावित करताना या ठिकाणी स्वतःला कंट्रोल करतोय, सावध करतोय, एक गुण घेतोय तो ओंकार चव्हाणच्या रूपानं पुन्हा एकदा अव्वल दर्जाचा गुण. चौदा पाच. या ठिकाणी तुळशीदासची खेळी बहरली तर मात्र कठीण समय येऊ शकतो तो सुकाई कुत्रे संघावरती. जोरदार आक्रमण, पुन्हा एकदा गुण घेतल्याचा दावा या ठिकाणी सक्सेस केला जातो. बघूया या ठिकाणी पुन्हा एकदा तेजेश शिंदेसाठी चांगलं क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. केतन शिंदे मध्यरक्षकासाठी रोहित आणि पुन्हा एकदा तेजेस कडून जोरदार आक्रमण केलं जात आहे. मित्रांनो, जोरदार हल्ला चढवला जातोय आणि हातांच्या साहाय्याने गडी टिपण्यासाठी आतुर असणारा तेजेस मात्र लगातार गुण घेतो का पाहायचंय, असफल होऊन आपल्या मैदानात दाखल होतोय. प्रत्युत्तर दाखल म्हणून जोरदार तयारी केली जाते ती तुळशीदास कडून. अप्रतिम पद्धतीनं गुण घेण्याची कला हासिल करतोय आणि या वेळेला मात्र हातांच्या साहाय्याने गडी टिपण्यासाठी आतुर तुळशीदास पुन्हा एकदा चॅलेंज स्वीकारण्यासाठी तयार असणारे. आपण पाहतो या ठिकाणी तुळशीदासचा हा प्रयत्न सफल होतो का? एक उत्तम दर्जाचा हा चढाईपटू आहे. आतापर्यंत निरंतर आपण पाहिले नऊ गुणांची कमाई केली तर तुळशीदासनं आणि विरुद्ध बाजूला आपण पाहिलं तेजेश शिंदे यानं पाच गुणांची कमाई केली. मित्रांनो, हे द्वंद्व युद्ध आहे. पुन्हा एकदा बोनस संपादन केलं जातोय. आता मात्र तेजेश जर्सी क्रमांक तेरा चढाईसाठी उत्तम दर्जाच्या चढाईच्या जोरावरती हमखास केतन शिंदेला टार्गेट करतोय, मैदानाच्या बाहेर पाठवतोय आणि नितीन मात्र नितेश मात्र मैदानात येतोय. निश्चितच आतापर्यंत आपण पाहिलं सलग तीन वेळेला या ठिकाणी टार्गेट केल्यामुळे नितेश पाच मिनिटापेक्षा जास्त कालावधी मैदानाच्या बाहेर राहिला आणि हेच या सामन्याचं खरं चित्र आपणाला दिसून येते, कारण जो फरक दिसून येतोय तो फक्त आणि फक्त नितेशमुळे आपण या ठिकाणी पाहतोय. विकास कदमच्या बाजूने जोरदार आक्रमण आता मात्र परत जातोय. बघूया आपण या वेळेला तेजेश शिंदेची ही खेळी. तुळशीदास आणि तेजेश अशी ही लढाई या ठिकाणी अस्तित्वाची लढाई निर्माण होते. जोरदार आक्रमण चढवलं जाते आणि जोरदार आक्रमणाच्या जोरावरती पुन्हा एकदा सक्सेस होते. चव्हाण मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आहे. तुळशीदास सात पंधरा अशी परिस्थिती. एका बाजूला तेजेश, दुसऱ्या बाजूला आपण पाहतो या ठिकाणी तुळशीदास लगातार पॉइंट घेतोय, लगातार गुण घेतोय. विकास कदमला या वेळेला मात्र निश्चितच टार्गेट करतोय. आता मात्र तेजेश. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे बाकी असताना जो अधिक रंजक खेळ करणार, जो अधिक गुण घेण्याचं काम करणार तोच मात्र या ठिकाणी सक्सेस होणार. तेजेश पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाची कामगिरी करण्यासाठी तयार असताना एका बाजूला ओमकारची ही खेळी मात्र जबरदस्त होती, त्याला साथ मिळत नाहीये. तो रोहितकडे बघतोय, चैतन्यकडे बघतोय, ओमकारकडे पाहतोय, पण या ठिकाणी मात्र मिडलाईन क्रॉस करतोय तो तेजस शिंदे. एक गुण या वेळेला मात्र टार्गेट सेट. आता मात्र निश्चितच यामध्ये बदल घडणं गरजेचं आहे. नितेश मात्र गुण घेतोय योग्य वेळेला आणि पुन्हा एकदा तेजस मैदानात येतोय. चार मिनिटाचा खेळ लगभग बाकी आहे. नऊ सतरा अशी परिस्थिती आहे. अजूनही संधी आहे ती सुकाई कुटरे संघाला. जर आपण तुळशीदासला जर बाहेर बसवण्याचं काम केलं तर मात्र या सामन्यावरती मजबूत पकड निर्माण करू शकतो तो सुकाई कुटरेचा खेमा. अर्थात एक चमूक गोष्ट आहे, या ठिकाणी चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण होणं गरजेचं आहे. तेजसनं दाखवून दिलं एक उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण आपण करू शकतो. थोडस लक्ष विचलित, फायदा मिळवला जातोय मित्रांनो तेजस शिंदे कडून. तेजस शिंदे, चैतन्य, ओमकार, सार्थक. मात्र आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे चैतन्यनं कित्येक वेळेला चांगल्या प्रकारची हो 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 ही लढाई चैतन्य आणि सार्थक या ठिकाणी तेजस शिंदे याची होती. तुळशीदास शिर्केचे बारा गुण. ओमकार कदम चढाईसाठी तीन मिनिटं आणि पाच सेकंदाचा कालावधी, अकरा सतरा अशी परिस्थिती. ओमकार कदम एक उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा प्रभावित करण्याचं काम करते. ओमकार मात्र या ठिकाणी निश्चितच एक अव्वल दर्जाचा हा मोहर. मित्रांनो या खेळामध्ये जो कोणी बदल करू शकतो तो असेल तेजस शिंदे. जरा टाळ्या वाजवूया दोन्ही संघातील खेळाडूंसाठी. उत्तम दर्जाचा सामना पाहायला मिळतोय. रोहितवर जोरदार अटॅक केला जातोय, जोरदार हल्ला चढवला जातोय. आता मात्र चव्हाण याच्यावरती पुन्हा एकदा आक्रमण केलं जातंय. समोरचं चॅलेंज असफल केलं जातंय मित्रांनो. वाद एक कसा हो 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 अस्तित्वाची लढाई, पाच गुण आपलेले, कृपया लक्ष असू द्या. ज्याच्या जोर केला तुळशीदास. दोघांची लढाई एक जबरदस्त लढाई. या ठिकाणी टार्गेट विनय, विनय आणि या ठिकाणी विनयला मात्र पुन्हा एकदा एक गुण विनयच्या रूपानं. तेजस पुन्हा एकदा चढाईसाठी दोन मिनिटं आणि पाच सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. मित्रांनो शेवटपर्यंत आपण पाहिलं तेजसची ही लढाई, अस्तित्वाची लढाई. या ठिकाणी मात्र तेजसला पकड होते.
एक उत्तम दर्जाची चढाई तेजसची मात्र या ठिकाणी निश्चितच या चढाईमधून जर गुण हासिल करता आला असता तर मात्र या खेळामध्ये मोठा बदल घडू शकला असता. मात्र तुळशीदास आणि एका बाजूला तेजस शिंदे अशी ही अस्तित्वाची लढाई निर्माण झाली आणि यामध्ये सक्सेस होतो तो जय भवानी या संघाचा. आ, या वेळेला मात्र पुन्हा एकदा टार्गेट सेट करतोय, एक उत्तम दर्जाचा गुण घेतोय नितेश शिर्के, एक गुण घेतोय. एक मिनिटाचा खेळ बाकी असताना एकवीस सोळा, सतरा एकवीस अशी परिस्थिती. अंतिम आणि तिसरा पुकार दिलेला आहे केदारनाथ आंबतखोल कालकाई प्रसन्न कुशोडे. एक गुण घेतोय तो नितेश कडून तुळशीदास.